नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे बीड जिल्ह्यातील तालुका गेवराई येथील पंचायत समितीचे सभापती दीपक सुरवसे यांची पत्नी सभापतीच्या पदावर 2019 पासून होती. पत्नी जरी सभापती असली तरी हे सर्व कामं दीपकच पाहायचा. त्यामुळे पंचायत समितीच्या बैठका किंवा कामाचे वाटप असो, त्यांच्यावर लक्ष ठेवणे हे सर्व कामे दीपक पाहायचे. 2022 सप्टेंबर महिना होता. दीपक सुरवसे पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामसेविका वर्षा हिच्याशी संपर्क साधला. दीपक यांनी वर्षाला सांगितले की तुम्ही संभाजीनगर येथील हॉटेलमध्ये बैठकीसाठी या, या ठिकाणी वेगवेगळ्या कामासाठी चर्चा करायची आहे. ग्रामसेविका वर्षा या संभाजीनगरमध्ये असल्यामुळे त्या बैठकीसाठी हॉटेलमध्ये गेल्या. हॉटेलमध्ये दीपक सुरवसे यांनी रूम बुक केलेली होती. दीपक यांनी ग्रामसेवक वर्षाला आधीच रूम नंबर सांगितला होता. दुपारची वेळ होती. सांगितल्यानुसार वर्षा यांनी रूममध्ये प्रवेश केला तेव्हा दीपक हॉटेलच्या रूममध्ये एकटाच होता. हे पाहून वर्षाने दीपकला विचारले, बाकीचे इतर सदस्य आले नाही का? त्यावर दीपकने सांगितले, मला तुमच्याशी विशेष बैठक घ्यायची आहे. त्यामुळे वर्षा यांना प्रश्न पडला, कोणती बैठक घ्यायची? त्याचवेळी दीपकने वर्षाला म्हटले, तुम्ही खूप सुंदर आहेत. ग्रामसेवक असल्या तरी तुम्ही माझ्या पंचायत समितीमध्ये काम करत आहे. तुम्ही जे काम करत आहे त्यात तुम्ही खूप चुका केलेल्या आहे. तुम्हाला तुमची नोकरी टिकवायची असेल तर मी सांगेल त्याप्रमाणे काम करावे लागेल, नाहीतर तुम्हाला काही दिवसातच नोकरी सोडावी लागेल. वर्षाने दीपकचे बोलणे ऐकले. मात्र मी हे सर्व करायला तयार नाही असे वर्षाने म्हटले. तेव्हा दीपकला राग आला. तुम्हाला मी सांगेल तसे करावेच लागेल, अन्यथा तुम्हाला तुमच्या काळ्या कारनामामुळे जेलात जावे लागेल. अशा धमक्या दीपकने वर्षाला दिल्या आणि तिला जवळ ओढलं. वर्षाला वाटले आपले काळे कारनामे कोणाला कळू नये म्हणून वर्षाने दीपकला नकार दिला नाही. तिने त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. दीपक याने तिच्या अंगाचे लचके तोडण्यास सुरुवात केली. आपली नोकरी जाईल या भीतीने वर्षाने सर्व काही सहन केले. वर्षाने याआधी परपुरुषासोबत कधीही शरीरसंबंध केले नव्हते. ही तिची पहिलीच वेळ होती. यानंतर दीपक याने वर्षासोबत वारंवार शरीरसंबंध करता यावे म्हणून पूर्ण तयारी करून ठेवली होती. मात्र वर्षा हिला याबद्दल काहीच माहीत नव्हते, कारण रूमच्या एका कोपऱ्यात दीपकने रूममध्ये शरीरसंबंध झाले त्याची व्हिडिओ काढून ठेवला होता. त्यानंतर वर्षाने अंगावर कपडे घातले आणि रूमच्या बाहेर जाण्यास निघाली. तेव्हा दीपकने मोबाईलमध्ये शरीरसंबंधाचे शूटिंग वर्षाला दाखविले. दोघांचे अश्लील व्हिडिओ पाहून ग्रामसेविका वर्षा घाबरली. तिला घाम फुटला. आपण खूप वाईट केले असं तिला वाटू लागले.
मात्र जे घडलं आहे त्यातून कसं बाहेर पडायचं हा प्रश्न तिला पडला. काही दिवसांनंतर दीपक हा वर्षाला वेगवेगळ्या शहरात लॉजवर घेऊन जाऊ लागला आणि शरीरसंबंध दोघांचेही सुरू झाले. दीपकने वर्षाला लग्नाचे आमिष दिले. मी तुझ्याबरोबर लग्न करेल असे सांगितले. कारण वर्षा ही दीपकला खूप आवडली होती. काळ पुढे जात होता त्याचप्रमाणे दीपकच्या म्हणण्यानुसार वर्षाही सर्व काही करू लागली. दीपकशी लग्न करायचं तर पहिल्या पतीला घटस्फोट द्यावा लागणार होता. दीपक हा ग्रामसेवक वर्षासोबत पत्नीप्रमाणे शरीरसंबंध करत होता. शेवटी वर्षाने ठरवले दीपकबरोबर लग्न करायचे, कारण आता 3 वर्ष झाले होते. 3 वर्षापासून दीपक हा तिच्यासोबत शरीरसंबंध करत होता. संभाजीनगरच्या ग्रामसेविका वर्षाईने दीपकच्या सांगण्यावरून पतीला घटस्फोट दिला. कारण वर्षाच्या पतीला देखील या दोघांचे अनैतिक संबंध समजले होते. त्यामुळे वर्षाच्या पतीने घटस्फोट देण्यास नकार दिला नाही. त्यामुळे आता दीपकला रान मोकळे झाले होते. मात्र दीपक लग्न करण्याच्या बहाण्याने तिच्याशी वारंवार शरीरसंबंध करतच होता आणि वर्षाही दीपकला लग्नाचा तगादा लावत राहिली. मात्र दीपक मनावर घेत नव्हता. दीपक हा आपल्याशी लग्न करणार नाही याचा मोठा धक्का तिला बसला. तिला कळून चुकले होते आपल्याबरोबर खूप मोठा धोका झालेला आहे. त्यामुळे वर्षाने दीपकशी असलेले संबंध तोडण्याचा निर्णय घेतला. परंतु 2 जुलै रोजी दीपक हा संभाजीनगरला वर्षाच्या घरी गेला. त्या ठिकाणी त्याने गोंधळ घालण्यास सुरुवात केली. वर्षाने दीपकला एवढे दिवस साथ दिली, दीपकच्या म्हणण्यानुसार वागली आणि तो आपल्याशी लग्न करायला तयार नाही. आपल्यासोबत खूप मोठा धोका झाला आहे, याच्यामुळेच आपला संसार उद्ध्वस्त झाला. शेवटी ग्रामसेविकेने उस्मानपुरा पोलीस ठाण्यात 11 ऑगस्ट 2025 रोजी तक्रार दाखल केली आणि 2022 पासून दीपक सुरवले यांनी आपला कसा वापर केला आणि किती वेळा कुठे वापर केला याची फिर्याद दिली. दीपक याच्यावर पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केले आहे. मात्र दीपक सुरवले याला अजूनही अटक केली नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.